म्हणजे तू जेवढे कपडे बदलले नाही तेवढे दर पंचवार्षिकला त्या व्यक्तीने पक्ष बदललेला आहे. आणि धुळेकर जनता या लोकांवर किती विश्वास ठेवणार आहे? शिवसैनिकां संयुक्त सैनिकांना भडवे म्हणतो, भगव्या चौकला भडवा चौक म्हणतो, हे प्रत्येक शिवसैनिकाला माहिती आहे ना. आपल्याच पेपर.
आज त्यांनी असं पत्र काढलंय तर हा हा मी मी ते नाही बोलणार आता, ते ते योग्य शब्द नाहीये म्हणून मी असा शब्द वापरला.
भगव्या वस्त्रात जाणार आहे माझं भगव्या वस्त्रात नाही, त्यांनी म्हटलंय पत्रकार अनिल गोटेने म्हटलंय.
हा, की जीवनभर मी त्या भगव्यामध्ये राहणार आहे आणि कायमस्वरूपी तिथं काम करणार असं भा त्यांनी हे जे आव्हान केले, भावनिक आव्हान, याचा आधार घेऊन जे शिवसैनिक आहेत हे त्याच्यासोबत विधानसभेला काम करतील का?
अरे भाऊ, तो भाऊ अनिल गोटे पत्रक काढलं, त्याच्यावर तुम्हाला स्पष्ट प्रतिक्रिया देतो.
पत्रक काढलं. हा, बोला बोला.
ते मुळातले कोण आहे? तो बहुजन संघी आहे, तो आर एस एस माइंडेड आहे.
अच्छा,
त्यानंतर की शेवटपर्यंत भगव्यात, आता तर शिवसेनेत असंख्य आले की मरस्तोपर्यंत भगव्यात राहिले. पहिले लोकसंग्राम, महासंग्राम, भाजप, राष्ट्रवादी, आता शिवसेना. म्हणजे तू जेवढे कपडे बदलले नाही तेवढे दर पंचवार्षिकला त्या व्यक्तीने पक्ष बदललेला आहे. आणि धुळेकर जनता या लोकांवर किती विश्वास ठेवणार आहे? तुम्ही तुमच्या शब्दावर तरी कायम आहेत का? तुम म्हणजे म्हणजे बोट तुमच्याकडे जातं म्हणून तुम्ही पर्सनली घेऊ नका.
निवडणुकीच्या हो ना, आलं मला लक्षात. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी आव्हान केलेलं आहे, भावनिक आव्हान आहे शिवसैनिकांना. आता तुमच्यासारखे प्रामाणिक शिवसैनिक शिवसेना सोडून जात आहेत,
पत्रकार परिषद चालू आहे. हा हा बोला. सॉरी. हा
तुमच्यासारखे प्रामाणिक कार्यकर्ते, निष्ठावान कार्यकर्ते शिवसेना सोडून जात आहेत, पण त्यांनी शिवसैनिकांनाच आव्हान केले की मी आता शेवटपर्यंत इथंच राहणार आहे आणि इथंच जाणार आहे, त्याच्यापुढे तुम्ही सहकार्य करावा अशी भावना त्यांनी व्यक्त केली त्या पत्रकाच्या माध्यमातून. तर तुम्हाला काय वाटतं की जे शिवसैनिक आहेत निष्ठावान, त्याच्या या पत्रकाला अनुसरून त्याच्यासोबत विधानसभेला प्रामाणिकपणे काम करतील का?
नाही देतील, नाही देणार.
कारण
शिवसैनिकां संयुक्त सैनिकांना भडवे म्हणतो, भगव्या चौकला भडवा चौक म्हणतो, हे प्रत्येक शिवसैनिकाला माहिती आहे ना. आपल्याच पेपरात नाही छापून आलेलं आहे ना.
पण काल आम्हाला, भाऊ एक मिनिट, काल आम्हाला काही शिवसैनिक भेटले की मातोश्रीचा आदेश तो सर आखोफे, त्याच्यापुढे उमेदवार कोण आहे आम्ही ते बघत नाही, शिवसेना शिवसेनेने ज्याला उमेदवारी दिली त्याच्यासाठी आम्ही काम करतो, आपोआप तुम्ही आणि सकाळची जी प्रेस झाली. पण बाकीचे जे शिवसैनिक आहेत की आमच्यासाठी जो आदेश मातोश्रीवर आलेला आहे आलेला आहे तिथून त्याच्यावर आम्ही प्रामाणिकपणे काम करणार असं आहे.
हे फक्त दोन चार पाच लोक आहेत ना.
भाऊ सर सर
एक मिनिट,
आता मला एक विचारायचं आहे.
उत्तर घ्या ना, उत्तर घ्या ना.
आता उत्तर घ्या. हे जे दोन चार पाच लोक आहेत, एखाद्या मोठ्या जनावराला एखादी गोचडी चिटकलेली असते ना, ती सुद्धा जागा बदलून रक्त शोषण करते.
हो.
हे वर्षानुवर्ष एकाच ठिकाणी बसून त्या पक्षाचं शोषण करते.